Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय गंगा भागीरथी सत्यभामा राधुजी गुंजाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील स्वर्गीय सत्यभामाबाई राधुजी गुंजाळ यांचे प्रथम पुण्यस्मरण बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाले. यावेळी हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांची कीर्तन सेवा झाली. उपस्थितांना आध्यात्मिक संजीवनी देताना त्यांनी सांगितले की चांगले कर्म ठेवावे, भगवंत आपल्याला चांगल्या कर्मांचीच फळे देत असतो. दानधर्म करावा, गरजवंतांना मदत करावी असे प्रबोधन त्यांनी केले. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आप्तेष्ट, नातेवाईक व मोठा जनसमुदाय उपस्थित होता. कष्टाने केलीस आयुष्याची सुरुवात, सर्वांना दिलीस सुखादुःखात साथ, नकार आणि तक्रार हे शब्दच नव्हते त्यात. दृष्ट लागली सुखाला, उरली नाही साथ आम्हाला, सुख जवळ येता काळाने फिरवला हात, जन्मोजन्मी पाहू आई आम्ही तुझीच वाट. अशाच भावना परिवार व नातेवाईकांकडून दिसून येत होत्या. सदर सहवेदना प्रसंगी आपले विनीत भानुदास राघुजी गुंजाळ व भीमा राघुजी गुंजाळ, सुदाम राघुजी गुंजाळ, सीताबाई रामहरी बोडके, सुनीता दत्तात्रय आरोटे अशा दोन मुली, नितीन सुदाम गुंजाळ, संजय आप्पासाहेब कुटे, अभिषेक संजय कुटे, निशा अभिषेक कुटे, नात व नातू. सदर प्रसंगी नवनाथ शेठ गडे, गुंजाळवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच नरेंद्र भाऊ गुंजाळ, हबप बन्सी महाराज गुंजाळ व गुंजाळवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूया.
गंगा भागीरथी सत्यभामाबाई राधुजी गुंजाळ या आईचं, या माऊलीचा आज या ठिकाणी प्रथम श्राद्ध आहे, प्रथम पुण्यस्मरण आहे. त्या प्रथम श्राद्धाच्या निमित्तानं, प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी आज आपण या सत्यभामा आईंना भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी आप्तेष्ट नातेवाईक, भाऊबंद, सगळे सोयरे परिपाहुणे मंडळी आज या ठिकाणी जमलेला आहात. त्यांचा जो या ठिकाणी कुटुंब परिवार आहे, त्यांचे या ठिकाणी मुलं आहेत. भानुदास राधूजी गुंजाळ मुलगा, मीनाबाई भानुदास गुंजाळ सून, भीमा राधूजी गुंजाळ मुलगा, मंगल भीमा गुंजाळ सून, सुदाम राधूजी गुंजाळ मुलगा, सुरेखा सुदाम गुंजाळ सुनबाई आहे. गंगा भागीरथी सीताबाई रामारी बोडके मुलगी आहे. सौ सुनीता दत्तात्रय आरोटे या ठिकाणी मुलगी आहे. आणि बाकीचा जो कुटुंब परिवार, त्यांची दीर आहे त्र्यंबक रखमा गुंजाळ, विश्वनाथ रखमा गुंजाळ, जगन्नाथ रखमा गुंजाळ, बादशाह रंगनाथ गुंजाळ पुतण्या आहे, बाबा बाळासाहेब बाबाजी गुंजाळ पुतण्या, गंगाधर विठ्ठल गुंजाळ पुतण्या. आणि बाकीचे नातू आहेत संदीप गुंजाळ, किरण गुंजाळ, नितीन गुंजाळ, दर्शन गुंजाळ, अनुष्का गुंजाळ नात आहे, निशा कुटे नात आहे, उर्मिला रहाणे नात आहे आणि रुपाली आरोटे सुद्धा नात आहे. सुंदर असा खूप मोठा असा कुटुंब परिवार आहे. मुलं आहेत, मुलगी आहे, नातवंड आहेत, नाती आहेत, दीर आहेत, पुतणे आहेत. सुंदर असा कुटुंब परिवार खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सत्यभामाईंचा आहे. आणि त्यांच्या या जाण्यानं खऱ्या अर्थाने या गुंजाळ परिवारावर जो काही या ठिकाणी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, जो काही दुःखाचा घाट या ठिकाणी कोसळलेला आहे, या कुटुंबाला, या परिवाराला माझ्या भगवान भोलेनाथानं, माझ्या पांडुरंगानं, माझ्या हनुमानजींनी दुःखातून सावरण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी शक्ती द्यावी, हीच प्रार्थना या ठिकाणी आपल्याला भगवंताच्या चरणी करायची आहे. तसेच माझे गुरुवारी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौरे यांच्या गुरुकृपेने माझे वडील हरिभक्त परायण वैकुंठवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आणि माझे सासरे हरिभक्त परायण वैकुंठवासी गंगाराम शेठ जाधव यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी सेवेला सुरुवात करूया. लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. माझ्यावरी कृपा बहुताची, माझ्यावरी कृपा बहुताची, लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
जय हो.
माझ्यावरी कृपा बहुताची, माझ्यावरी कृपा बहुताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
लाडकी लेक मी होतो, पण काही व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या मृत्यूची बातमी जर आपल्याला कळाली ना, तर आपल्या डोळ्यातून खळखळा अश्रू येतात. काय कारण त्यानं तेवढं नाव कमवलेलं आहे, त्यानं तेवढं सत्कर्म कमवलेलं आहे, त्यानं तेवढं परोपकार कमवलेला आहे, त्यानं तेवढं पुण्य कमवलेलं आहे. मग माझं एकच म्हणणं आहे, आपल्याला मरण असं यावं, आपल्याला मरण असं यावं, आपलं वागणं असं असावं, आपलं बोलणं असं असावं, आपलं चालणं असं असावं का आपल्या मृत्यूची बातमी ज्याला ज्याला कळाली ना, आपल्या मृत्यूची बातमी ज्याला ज्याला कळाली ना, त्याच्या डोळ्यातून आपल्यासाठी थेंबर का होईना काय यावं, पाणी यावं. असं मरण खऱ्या अर्थानं आपलं असं असलं पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणत असं मरण माणसाला यावं का माणूस गेल्यानंतर त्याचं नाव आणि त्या कीर्तीच्या रूपानं तो माणूस समाजासमोर आदर्श ठरावा. तुका म्हणे का मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. हा झाला अभंग.
या ठिकाणी गुंजाळ परिवारातील मातोश्री गंगा भागीरथी सत्यभामाबाई राधोजी गुंजाळ आजींचा आज या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरण. बोल बोल करता वर्ष कसं गेले कळले पण नाही. आणि या निमित्ताने संगमनेर अकोले तालुक्याचं भूषण हरिभक्तपरायण अनिताताई महाराज जाधव ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. एक 2 मिनिट पाहुणे मंडळी, जास्त वेळ काही घेणार नाही, कारण की सर्व कार्यक्रम या ठिकाणी सर्वात मोठे कार्यक्रम गुंजावडीमध्ये तालुक्यात होत आहेत आणि सर्व शिस्तप्रिय आहात, तिथून सूचना आल्याशिवाय कोणी उठणार नाही. ताईंनी सांगितल्याप्रमाणे की गुंजावडी गावामध्ये या ठिकाणी जी संस्था ताई आपण चालू करतायत, निश्चितच सर्व गावकऱ्यांचं सहकार्य आपल्या पाठीशी असेल. आणि गावातील जेवढे सप्ते आहेत त्या सप्त्यांमध्ये 7 सप्ते होत आहेत आणि सर्व मोठे मोठे कार्यक्रम याच गावात होत आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये 3-4 सप्त्यांसाठी ताईंच्या मुलींची या ठिकाणी साथ लाभलेली आहे. पुन्हा एकदा सर्व मुलींसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. या ठिकाणी आदरणीय बन्सी महाराज असतील, सर्व ताईंच्या शिक्षण संस्थेला मुली हरिभक्तपरायण भारत महाराज गुंजाळ, ऋषिकेश महाराज घुले, त्याचप्रमाणे sound system Pawar speakers Satish Pawar यांनाही या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी या परिवारातील सदस्य भानुदास राधोजी गुंजाळ, त्याचप्रमाणे मीनाबाई भानुदास गुंजाळ, भीमा राधोजी गुंजाळ, मंगल भीमा गुंजाळ, सुदाम राधोजी गुंजाळ, सुरेखा सुदाम गुंजाळ, गंगा भागीरथी सीताबाई रामहरी बोडके आणि आजींची मुलगी आहे सुनीता दत्तात्रय आरोटे दुसरी मुलगी, त्याचप्रमाणे रुपाली ताई राहुल आरोटे, उर्मिला दीपक सहाणे, निशा अभिषेक कुटे, त्याचप्रमाणे खूप मोठा या आजींचा खूप मोठा परिवार आहे. या परिवारातील त्र्यंबक रखमा गुंजाळ असतील, विश्वनाथ रखमा गुंजाळ, जगन्नाथ रखमा गुंजाळ, बादशाह रंगनाथ गुंजाळ, बाळासाहेब बाबाजी गुंजाळ, गंगाधर विठ्ठल गुंजाळ, संदीप भानुदास गुंजाळ, किरण, नितीन, दर्शन, अनुष्का असा खूप मोठा परिवार या आदर्श मातेच्या या ठिकाणी पाठीमागं आहे. मी सर्वांच्या वतीनं एकच श्रद्धांजली होतील, ती पण एकदम थोडक्यात होईल. सन्मान्य नवनाथ बोरगडे, त्याचप्रमाणे हरिभक्तप्रेम बन्सी महाराज गुंजाळ, आमच्या गुंजाळ परिवाराच्या वतीने आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करून लवकरात लवकर आपण संस्थेचं काम चालू करा. खरंच हे धार्मिक गाव आहे. आम्ही या गावात जन्म घेतला आहे. आमचं परमभाग्य आहे. सर्वात मोठे कार्यक्रम या गावामध्ये असतात. धार्मिकता, सामाजिक सर्व दृष्टिकोन माऊलींच्या कृपेने, साईबाबांच्या कृपेने या ठिकाणी टिकून आहे. आपण आमचे या गावचे सदस्य होतात, आम्हाला निश्चितच अभिमान आनंद आहे. आदरणीय बन्सी महाराज गुंजाळ.
धावपळ सर्वांचीच आहे जीवनाची. मीच आता जवळजवळ 150 किलोमीटरहून या ठिकाणी काल पोरांनी गोरमोरं तोंड केलं तरी धावपळ करत कितीतरी लांब 3 कार्यक्रमांना भेटी देऊन येवल्यापासून इथपर्यंत परत आलोय. तरी मग तुम्हाला पण बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, अजून 2 कार्यक्रम बाकी आहेत. पण हे गाव भाग्यवान आहे माझं. स्वर्गभूमी, माताभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ ही मान्यच करावी लागेल. त्यामध्ये अनिताताईसारखे रत्न या गावामध्ये येतात तर त्या गळ्यामध्ये जो हार पडला त्या हाराबद्दल सांगल, फुलांबद्दल सांगल. मग तुम्ही फुलं कसे आहेत ते तुम्ही समजून घ्या. एका बाईनं तबकात फुलं आणले, एका व्यक्तीनं खूप फुलं आणि हार आणले आणि ते अनिताताईच्या किंवा एखाद्या देवाच्या गळ्यात घातले. ते वर गेले, खाली गेले, ते पायदळी तुडले. त्या पायदळी तुडल्याने तक्रार केली अनिताताईच्या गळ्यातल्या हारांना का आम्ही फुलं आहेत, तुम्ही फुलं आहेत, तुम्ही त्यांच्या गळ्यात गेल्यात, प्रत्येक दिवस कीर्तनकाराच्या गळ्यात जातात, देवाच्या गळ्यात जातात आणि आम्ही पायदळी तुडतो, आमचं काय पाप आहे का, आमचं चुकलंय का? त्या गळ्यातल्या हाराच्या फुलांनी सुंदर उत्तर दिले, तो तुमच्या आमच्यासाठी उपयोगी आहे. तुम्ही टोचून घ्यायला घाबरले म्हणून पायदळी तुडले आणि आम्ही टोचून घ्यायला घाबरलो नाही म्हणून देवाच्या गळ्यात किंवा संतांच्या गळ्यात पडतो, ही बाकी आहे. म्हणून आमची मावशी टोचून घ्यायला घाबरली नाही आणि म्हणून ती देवाच्या दारात, भगवंताच्या दारात विलीन झालेली आहे. तिला सर्व विविध संस्थांमार्फत व माझ्या विद्यमान भजनी मंडळ व विविध संस्थेमार्फत काशी विश्वेश्वर दिंडी सोहळा सर्व विविध संस्थेमार्फत ताईला, आमच्या मावशीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमः शिवाय.
हरिभक्त परायण सचिन महाराज गोडसे यांचा गुंजाळ परिवाराच्या वतीने सन्मान होते. आदरणीय महाराजांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावं. आजींचे भाचे थोडक्यात आजींबद्दल या ठिकाणी बोलतील.
गेल्या वर्षभरापूर्वी आमची आत्या सत्यभामाबाई राधोजी गुंजाळ तथा आमची रायबाई आत्ती हिचं अल्पशा आजारानं निधन झालं आणि आज त्या स्थितीला या ठिकाणी पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आमच्या सोयऱ्यांच्या परिवाराकडून या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं पिंडदान, ज्ञानदान आणि अन्नदान असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आत्ताच आमच्या अकोले तालुक्याचं ज्यांचं माहेर आहे अशा अनिताताई यांचं सुंदर असं कीर्तन झालं. आम्हालाही अभिमान वाटला की आमच्या अकोलेकर कुठंच कमी नाही. ताईंचं, आमच्या आत्तीचं माहेर आमचं उंच खडक आहे. मी भाचा आहे तिचा. सुंदर कीर्तन झालं, तुमच्या मुली पण सुंदर आहेत आणि एक सुस्वाभाविक व्यक्तिमत्व, साधं व्यक्तिमत्वमधून आमची आत्ती, तिचं जेवढं परपंच करताना आपल्या लेकराबाळांवर प्रेम होतं तसंच प्रेम एक माहेरचं आमचे वडील, आमचे चुलते, सर्व कुटुंबावर, आमचे भाचे म्हणून आमच्यावर प्रचंड तिचं प्रेम होतं. तिला अभिमान वाटायचा आमच्या सर्वांबद्दल आणि तिला आमच्या सर्व मोरे पाटील परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तिच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
या परिवाराच्या वतीनं या सभागृहासाठी, मंदिरासाठी विशेष देणगी दिलेली आहे. खरं तर सर्व देणग्यांना या ठिकाणी हे मंदिर, सभागृह या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि परंपरेप्रमाणे या ठिकाणी खूप मोठे स्तुत्य उपक्रम सर्व ग्रामस्थांचा, गावकऱ्यांचा या ठिकाणी आहे. मी या परिवाराचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सचिनजी महाराज गोडसे आपला या ठिकाणी या परिवाराच्या वतीने सन्मान होतोय. आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं. सर्व पाहुणे मंडळी, आमचं भजी मंडळ, विनेकरी, टाळकरी आणि ताई महाराज, त्यांच्या सर्व विद्यार्थी, सर्व पाहुणे मंडळी, आमच्यासाठी आपण सर्व आदरणीय वंदनीय आहात. सर्वांना धन्यवाद. कार्यक्रम संपला. सर्वांसाठी या ठिकाणी या परिवाराच्या वतीनं प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाणार नाही. धन्यवाद. उठा.